आषाढी एकादशीनिमित्त आडगाव नाचनवेल चिंचोली येथे विठ्ठल रुक्मिणी पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी विद्यार्थी, शिक्षक, गावातील भजनी मंडळीसह वारकरी या दिंडीमध्ये सहभागी झाले होते. कन्नड तालुक्यातील जिल्हा परिषद प्रशाला चिंचोली लिंबाजी जिल्हा परिषद प्रशाला आणि केंद्रीय प्राथमिक शाळा नाचनवेल तसेच आडगाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येथील शाळेच्या वतीने संपूर्ण गावात बाल गोपाळ विद्यार्थी विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषात तसेच वारकऱ्यांच्या वेशभूषा करून तुळशी वृंदावन घेऊन हरिनामाचा गजर करत वारकऱ्यांच्या वेशभूषेतील लहान मुले पालखी मिरवणूक आणि विठुनामाचा गजर अशा विठ्ठलमय वातावरणात उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा नाचनवेल आणि प्रशाला नाचनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने साक्षरतेची वारी काढण्यात आली होती. आडगाव येथील महिला आणि भजनी मंडळ यांनी दिंडीत सहभाग घेऊन विद्यार्थ्यांमध्ये उत्साह निर्माण केला, विठ्ठल नामाचा जय जयकार केला. एरवी शाळेच्या गणवेशात असलेले लहान मुलं मुली आज मात्र पांढरा झब्बा, डोक्यावर टोपी, कपाळी बुक्का, गळ्यात टाळ आणि नऊवारीत असलेल्या मुली केसात गजरा, डोक्यावर तुळस आणि विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तहान भूक हरली या अभंगाप्रमाणे विठ्ठल रुक्माईच्या भक्तीत दंग झालेले बालवारकरी शाळेमध्ये अवतरले. यावेळी ज्ञानाच्या मंदिरात भोळ्या विठ्ठलाच्या हरिनामाचा गजर झाला अन अवघी शाळा दिंडी सोहळ्याच्या भक्तिरसात तल्लीन झाल्याचं पाहायला मिळालं. मुलांच्या हातात भगवे झेंडे तर मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन बघून हे जणू खरंच पंढरपूरच्या वारीला निघाल्याचा भास होत होता. गावातील वारकरी संप्रदाय हरिभक्त परायण भजनी मंडळी यांनी देखील या दिंडी सोहळ्यामध्ये मिरवणुकीमध्ये सहभाग घेऊन टाळ मृदुंगाच्या गजरात दिंडीची शोभा वाढवली आणि विद्यार्थ्यांमध्ये उत्साह निर्माण केला. यावेळी मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, गावकरी मंडळी उपस्थित होते. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.